अभिनेत्री Prajkta Mali यांनी आज पत्रकार परिषद घेऊन आपल्याबाबत जे काही सोशल मीडियात घडते, आपल्याबद्दल ज्या काही अफवा पसरवल्या जात आहेत त्याबद्दल आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आणि त्या महिला आयोगात तक्रार देखील करणार आहेत. आपल्यासोबत सुप्रसिद्ध नृत्य कलाकार Gautami Patil आहेत, आपण त्यांना विचारूयात. आज Prajkta Mali यांनी आपली भूमिका मांडली की बदनामी केली जाते कुठेतरी, आमचं नाव कुठेतरी नेत्यांसोबत जोडलं जाते, अतिशय चुकीचं आहे. तर या भूमिकेचं तुम्ही कसं समर्थन कराल, तुमची काय भूमिका मांडाल?
मी पहिली गोष्ट प्राजक्ता ताईला मी एकच सांगेल की सर्व कलाकार ताई तुझ्या सोबत आहे, तर तू जे करतीये तर कोणाच्या कोणाकडं कोण काय बोलतं ह्या गोष्टींकडं तर खरंच, आणि तू तसं तू मांडलं तुझी बाजू सगळी, म्हणून मला काही नाही, फक्त एवढंच आहे की तू लक्ष देऊ नको कोण काय म्हणतंय. बऱ्याच गोष्टी मलाही ट्रोल केल्या गेल्यात, असं नाही, पण लक्ष नाही दिलं तर बरं आहे. आणि मी एक म्हणते की आम्ही कलाकार आहोत, आम्ही प्रत्येक गावोगावी जातो, आम्ही आमची कला सादर करतो, तर मला हे कळतं की तुम्ही कोणासोबतही नाव जोडू नका विनाकारण, म्हणजे एखाद्याला बदनाम नका करू विनाकारण. आणि कला एक कलाकार आहे तर त्याला कलाकारच राहू द्या, तुम्ही त्याच्या बाबतीत काहीही अफवा पसरवणार तर हे चुकीचं आहे. हे खरंच मलाही नाही, मी आत्ता थोड्या वेळ पूर्वीच मी पाहिलं की मी फक्त ताई सपोर्ट आहेच, कायम असणार. आणि अजिबात ह्या गोष्टींना मला नाही वाटत की कुठल्याही कलाकारांनी ही गोष्ट म्हणजे ह्या गोष्टीला घाबरावं. बिंदास कोणीही कितीही जरी ट्रोल केलं, कुठलाही कलाकार असू, अजिबात त्यांनी घाबरावं नाही आणि ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं नाही पाहिजे. आपण चुकत नाही तर लोकांकडं पण लोकांना जेवढं लोकांना आपण म्हणजे जेवढं लोकांना आपण बोलणार तेवढंच लोक आपल्याला अजून ते परत मग ते बोलणार, मग आपण बोलणार, त्यापेक्षा आपण गप्प बसलेलं बरं.
कलाकार म्हणून खूप त्रास होतो या गोष्टीचा सगळा, या अशा प्रकारे ट्रोलिंग होतं, सोशल मीडियात आपली बदनामी होते.
होतं म्हणजे एक कलाकार असणं ही गोष्ट सोपी नाहीये. एक कलाकाराचं म्हणजे खूप अवघड असतं कला सादर करणं. आपण कला सादर करतो पण त्याचं दुःख हे एका कलाकारालाच माहिती असतं, म्हणून हे कोणी सांगू शकत नाही त्याचं दुःख किंवा कोणी असू. म्हणून मी एकच सांगल की प्लीज कुठलंही म्हणजे असं मी बोलत नाही, फक्त एक माझं म्हणणं आहे की कोणासोबतही म्हणजे मी नेत्याचंच मी असं नाही म्हणत, कोणासोबतही विनाकारण कोणालाही बदनाम करू नका असं मला म्हणणं आहे. आणि सर्व कलाकारांसोबत मी आहे आणि ताईसोबतही मी कायमच आहे.
नक्कीच खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर एकंदरीत Gautami Patil यांनी सुद्धा भूमिका मांडली आहे की कलाकार हा कलाकार असतो, त्याला कुठल्याही प्रकारे ट्रोल करू नका किंवा कोणाशी नाव जोडू नका. एक प्रकारे त्यांनी Prajkta Mali यांच्या भूमिकेचं समर्थन केलं आणि त्यांना पाठिंबा दिलाय.